नामांतर मिळवण्यासाठी तब्बल सतरा वर्ष संघर्ष करावा लागला, तर अ, याबाबत आपण काय म्हणाल?
सर्वप्रथम आज नाम विस्तार दिनाच्या मी अनिल कुमार बस्ते, बी पॅन्थर्स महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व माझे सर्व सहकारी यांच्यासह आपणा सर्व जनतेस शुभ शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या नामांतरासाठी शहीद झालेल्या सर्व शूरवीरांना मी व माझा बी पॅन्थर्स या संघटनेच्या माध्यमातून माझे सर्व सहकारी आदरणीय खंदारेजी, त्याचप्रमाणे बनसोडेजी आणि आमचे जिल्हाध्यक्ष तसेच मामा जाधव, कल्पनाजी, हिवराळेजी, सर्व सर्व सहकारी आम्ही त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. आणि आपण असं विचारलं की सतरा वर्ष हा नामांतराचा लढा जो पेटला, त्या सतरा वर्षाचं काय? आपल्याला मी इथे सांगू इच्छितो की नामांतराचा लढा कुठल्याही कारणासाठी होणं चुकीचं होतं. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भूमीमध्ये जर समजा शैक्षणिक पायाभरणी केली, या या भूमीतील सर्व दलित, पददलित आणि मागासलेल्या लोकांना शिक्षणाची दारे उघडे व्हावीत याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची मुहूर्त मेढ रोवली आणि मग त्यांचं नाव देण्यासाठी पुन्हा कशाला वाद हवा होता? वादाची आवश्यकताच नव्हती. परंतु केवळ जातीवाद्यांनी हा प्रश्न चिघळत ठेवण्यासाठी आणि या प्रश्नाला वेगळं वळण देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देणं हे पूर्वापार लोकांना खूप पोटामध्ये दुखतच होतं. आणि ज्यांनी ही खऱ्या अर्थानं इथे कोनशिला उभी केली त्या माणसाचं, एवढ्या विद्या विभूषित माणसाचं नाव लागू नये याच्यासाठी धडपडणारे हे लोक होते. या लोकांनी इथे अनेक प्रकारे वितुष्ट निर्माण केले, दंगली निर्माण केल्यात आणि त्याच्यामध्ये हाकनाक खूप लोकांचा बळी गेला. आणि अशा पद्धतीनं त्यावेळेचे राजकारणी जे होते त्या राजकारण्यांनी हा प्रश्न रेंगाळत ठेवला आणि एका दिवसात जो प्रश्न सुटणार होता तो जातीवाद्यांनी तब्बल सतरा वर्ष हा जो प्रकार आहे तो लांबवत नेला आणि नाम नाम नामांतर होण्याऐवजी नाम विस्तार केला. हरकत नाही, बाबासाहेब कधी नावासाठी कुठलीही गोष्ट करत नव्हते. बाबासाहेब मुळातच एवढे बुद्धिमान होते की त्यांनी समस्त व्यवस्थेला हे समजावून दिलं. केवळ भारतातच नव्हे तर भारताबाहेरच्या इतर देशांनी सुद्धा बाबासाहेबांना the symbol of knowledge म्हटलं. अशा एवढ्या सूर्यासारख्या तळपणाऱ्या माणसाच्या नावासाठी त्यांचं नाव लागावं हा खरं तर इतरांच्या साठी सुद्धा गर्वाचा विषय झाला असता, परंतु नामांतराचा विषय विनाकारण लांबवून त्यांनी हा सतरा वर्ष कारण नसताना घोळ घातला, त्याचा त्यावेळेलाही निषेध झाला. आमचे जे शूरवीर त्यामध्ये शहीद झाले त्या शूरवीरांना आम्ही अनेक वेळा वंदन करतो आणि आज आम्ही आजही हेच म्हणतो की ते नाम विस्ताराऐवजी नामांतर महत्त्वाचं होतं. ते नामांतर न होता नाम विस्तार झाला तरी हरकत नाही. बाबासाहेबांचं नाव या कमानीवरती जे विराजत आहे ते त्यांच्या विद्वत्तेमुळे विराजत आहे, त्यांनी केलेल्या श्रमामुळे आणि त्यांनी जी शिक्षणाची दारं इथे उघडे केलेली आहेत त्याचमुळे त्यांचं नाव दिमाखात इथे मिरवताना आपल्याला दिसत आहे.